सन 2024 या वर्षातील पहिला महिना म्हणजेच जानेवारी हा महिना अत्यंत खास असणार आहे. याचं कारण नवीन वर्षाच्या जानेवारी महिन्यामध्ये मोठे ग्रह आपले गोचर करणार आहेत, ज्याचा प्रभाव राशीचक्रातील 12 राशींवर कमी अधिक प्रमाणात पडणार आहे. सूर्यमालेतील आपल्या या ग्रहांमध्ये सूर्य, शुक्र, बुध आणि मंगल हे ग्रह नवीन वर्षामध्ये आपली चाल बदलणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार मोठे ग्रह जेव्हा आपली चाल बदलतात तेव्हा त्याचा काही राशींना अत्यंत चांगला फायदा होतो. अशामध्येच या राशींना अतिशय सकारात्मक असे परिणाम पाहायला मिळू शकतात. तर या चार मोठ्या ग्रहांची चाल बदलल्याने कोणत्या राशींना त्याचा विशेष फायदा होणार आहे ते आपण आता पाहणार आहोत. या ग्रहांच्या चालीचा फायदा होणारी पहिली लाभ म्हणजेच मेष राशी होय. मेष राशीच्या लोकांना लाभस्थानामध्ये असलेला शनी हा अनुकूल आहे. 14 जानेवारीपासून मकरेचा सूर्य या राशीच्या कर्मस्थानी येईल. त्यामुळे या राशीच्या लोकांचे आर्थिक प्रश्न प्रामुख्याने सुटतील. या राशीच्या लोकांना अत्यंत अनुकूल घटना अनुभवास येतील. त्याचप्रमाणे बुध आणि शुक्र हे ग्रह या राशीसाठी शुभयोगामध्ये आहेत. त्यामुळे नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होईल. सूचक घटनांद्वारे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळेल. स्पर्धा, पैजा अशा पद्धतीच्या प्रकरणामध्ये विजय तुमच्या बाजूने येईल. विशेष म्हणजे या राशीच्या लोकांचे आरोग्य उत्तम राहील. उत्तम कौटुंबिक सुख या राशीच्या लोकांना मिळेल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण यशस्वी होऊ शकाल. त्याचप्रमाणे या चार ग्रहांचा चाल बदलल्यामुळे लाभ होणारी पुढची राशी म्हणजे कन्या राशी होय. कुंभेचा शनी कन्या राशीमध्ये सहाव्या स्थानामध्ये शुभ योगात आहे. त्यामुळे विनाकारण चिंता करू नका. नोकरी व्यवसायामध्ये या राशीच्या लोकांची छान प्रगती होईल. इतरांना दिलेला शब्द तुम्ही पाळू शकाल. त्याचप्रमाणे या ग्रहांच्या चालीमुळे आपली समाजातील पत आणि प्रतिष्ठा वाढेल. मोठ्या सामाजिक कार्यामध्ये भाग घेऊ शकाल. इतर लोक तुमचे मार्गदर्शन घेण्यासाठी येतील. या महिन्यामध्ये तुम्हाला उत्तम आर्थिक लाभ होईल. आरोग्यामध्ये छान सुधारणा होतील. महिलांना विशेष आनंद देणाऱ्या घटना घडतील. मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकाल. त्याचप्रमाणे लाभ मिळणारी पुढची राशी म्हणजे मकर राशी होय. मकर राशीच्या लोकांना बुध आणि शुक्र हे अनुकूल आहेत. त्यामुळे नोकरी आणि व्यवसायामध्ये या राशीच्या लोकांची प्रगती होईल. दैवाची तुमच्यावर मर्जी राहील. आप्तेष्ट आणि मित्रांशी हितसंबंध सुधारतील. तुमच्या मनातील स्वप्ने आता तुम्ही साकार करू शकाल. इतरांकडून तुम्हाला शाबासकी मिळेल. मन सुखावणाऱ्या प्रिय घटना घडतील. वेळेचा आणि संधीचा योग्य उपयोग केल्यास ते तुमच्यासाठी फायदेशीर असेल. तब्येतीच्या बाबतीतील आरोग्यविषयक कुरबुरी आता कमी होऊन तुम्हाला उत्तम आरोग्य लाभू शकणार आहे.